गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण राज्यात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीद्वारा धरणे, निदर्शने, सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. प्रत्येक जिल्ह्यातून आंदोलनाला फार मोठा प्रतिसाद मिळाला. या आंदोलनाला राज्याच्या सरपंच संघटना, राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेसह विविध शिक्षक व कर्मचारी संघटना आणि सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळाला. सकाळच्या सत्रातील शाळा करून रखरखत्या उन्हात शिक्षक बांधवांची आणि त्यातही भगिनींची उपस्थिती बालकांचे शिक्षण गावातच झाले पाहिजे अशा प्रकारचे सामाजिक भान राखणारी होती. सांगली येथील आंदोलनात राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार भगवानराव साळुंखे हे सहभागी झाले होते. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणी संबंधाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे माननीय शालेय शिक्षण राज्यमंत्री नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर तसेच रत्नागिरी शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी उद्योगमंत्री नामदार उदय सामंत व यवतमाळ शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर अशोक उईके यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी सुधीर सगणे, अजय मोरे, अंकुश गोपने, नाना नाकाडे, अजय बोबडे, महेश सोनेकर, श्रीकांत अहेरराव, संदीप मोहाडे, उसकर, पेन्शन आघाडी प्रमुख श्रीकांत केंडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. मंगळवार दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या सिंधुदुर्ग जिल्हा महिला आघाडीकडून महिला मेळावा संजना पेडणेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत अणावकर, शिक्षक नेत्या सुरेखा कदम उपस्थित होत्या. संच मान्यतेचा शासन निर्णय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अहितकारक असल्याने विद्यार्थी पत्र लिहून गावातील शाळा सुरू ठेवण्यासाठी व शिक्षक संख्या कायम ठेवण्यासाठी राज्यमंत्र्यांना आर्जव करीत आहेत. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करण्यासाठी तसेच ग्रामीण भागातील शाळा व शिक्षणाच्या दृष्टीने माजी मंत्री अमित भैया देशमुख, आमदार रोहित पाटील, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार सत्यजित तांबे, आमदार ॲडव्होकेट अभिजित वंजारी, आमदार नमिता मुंदडा, आमदार सुधाकर अडबाले, आमदार प्रवीण स्वामी, आमदार रामदास मसराम, आमदार अरुण अण्णा लाड, आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार संजय कुटे, आमदार ज मो अभ्यंकर व अन्य आमदारांनी सुद्धा विधिमंडळात विषय उपस्थित करण्यासह राज्याच्या माननीय शालेय शिक्षण मंत्र्यांना पत्र दिले आहे. त्यांच्याप्रती महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने आभार व्यक्त केले आहे.
राष्ट्रीय निवृत्ती वेतनमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी विकल्प भरून द्यायचा होता. विकल्प निवड सुलभतेसाठी राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेच्या वर्धा जिल्हा शाखेने सत्तावीस मार्च रोजी कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेत राज्य मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष अशोक दगडे यांच्यासह मातोश्री अकाउंट केअर कन्सल्टन्सीचे प्रकाश वानखेडे यांनी मार्गदर्शन केले. मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांची उपस्थिती असलेल्या या कार्यशाळेत जिल्हा कोषागार अधिकारी शुभदा चिंचोळकर, ओमकार धावडे, विजय कोंबे तसेच दीपक धाबर्डे, पंकज आगलावे, प्रशांत भोयर, मनोज धोटे यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती देवळी शाखेकडून वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली. याप्रसंगी शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, गटविकास अधिकारी प्रफुल्ल लोखंडे यांची उपस्थिती होती. एकतीस स्पर्धक हे सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी सहकार्य केले. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.